सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, वीर आहे का सेंट आहे? माऊली, इकडे बघा. जाऊ द्या आता, आपला माल जसा माल तसा भाव. <laughs> काय भाव गेली आपली?
सहा रुपये.
सहा रुपये किलो, सहाशे रुपये क्विंटल. किती माल आणला दादा आज?
ते काय पंधरा गोण्या आणल्या.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सिन्नर.
सिन्नरमध्ये.
त्याच्यात घेतो सचिन सचिन.
सि सिन्नरमध्ये गाव कोणतं गाव? दातली, मनेगाव.
मनेगाव मनेगाव.
धन्यवाद. व्हेरायटी नाही सांगितली तुम्ही. आलो आलो येतो. व्हेरायटी कोणती? सेंट. सेंट. सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, सेंट व्हेरायटी.
ते म्हणजे आपले गावात.
माऊली नमस्कार. आज अ, कोणती कोबी आणली, व्हेरायटी कोणती आहे?
नमस्ते. सेंट आहे ना आपली.
तीच त्या दिवशी ना? काय भाव गेले दादा?
ही गेली ना सात रुपये.
सातशे पाच रुपये गेले ना?
हो.
पाच पैसे कसे पुढचे? हमाली किती लागते, कसं काय इथं आहे?
वीस रुपये डागाला कटिंग आहे.
आता तुम्ही माल किती आणला?
दहा डाग.
दहा डाग. तर मग त्याचे क्विंटलनं जे हिशोबाने पैसे होतील ते, त्याच्या व्यतिरिक्त खर्च काय काय लागतो?
खर्च आहे ना काढायला, गाडी भाडे, हमाल वीस रुपये डाग आहे.
हमाल किती पैसे घेतात हमाल? वीस रुपये डाग आणायचा, टेकवायचा.
हो. नाही नाही, इथला इथला वीस रुपये भाव आहे डागाचा.
आणि गाडी भाडं? इथला वीस रुपये भाव. गाडी भाडं किती लागलं दादा?
ऐंशी रुपये.
काही परवडलं नाही हो.
नाही ना.
आठशे रुपये ते- त्यातच गेले डागानुसार ऐंशी ना?
हो, एका डागाला ऐंशी रुपये भाडं.
हं. दहा डागाचे आठशे.
हो.
भाव लय कमी. किती भावाची अपेक्षा पाहिजे साधारण?
कमसे कम दहाच्या पुढे वापायला पाहिजे.
आता तुमचा माल पण मीडियम आहे, म्हणजे जास्त सुपर नाही, हलका नाही, पण दहा रुपयापासून पुढं भाव पाहिजे. गावाचं नाव सांगून द्या एकदा.
सिन्नर दातली, तालुका सिन्नर, गाव दातली.
धन्यवाद दादा. तुमचं नाव सांगा ना.
कुठे सुयोग कुठे?
धन्यवाद. सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, सेंट व्हेरायटी. चल माल बघू का? ओ, वीर आहे काही? काय भाव गेली? एक हजार रुपये क्विंटल ना? चला, धन्यवाद दादा. थोडा त्रास देतो बरं का. माऊली, परवा काय भाव गेली ती तुमची?
ज्ञानेश्वरला गेलं तर मग त्याला मार्का मी मारा.
आजच आले का? कुठले गाव कोणतं आपलं? देवपूर. धन्यवाद. घ्या घ्या. शिवून. हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, कोबी वीर व्हेरायटी, छत्तीसशे रुपये क्विंटल. बघू लेबल एकदा. छत्तीसशे रुपये क्विंटल कुरमुरा माल. हलके माल दोन हजार झाले ना? आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त चार हजार.
हलके माल दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार बेचाळीसशे.
कुरमुरा वाल
कुरमुराबाद.
म्हणजे दोन हजार ते चार हजार दोनशे रुपयापर्यंत क्विंटल. हो, नमस्कार. तुमचा काय भाव गेला?
छत्तीस
जास्तीत जास्त बेचाळीस ना?
बेचाळीस पंचावन्न.
धन्यवाद दादा.
सत्तावीस, तीन हजार, तीन हजार रुपये, एकतीस, बत्तीस, बत्तीस, तेहतीस, तेहतीस पीजी वाटप नाही.
बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा डागेल माल पाहू शकता मित्रांनो.
चौतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. तीन हजार सातशे रुपये क्विंटल
एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, सत्तावन्न, सोळा, सत्तावन्न, साडे सत्तावन्न, साठ, एकसष्ट, एकसष्ट, बासष्ट, निसर.
अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. छप्पनशे रुपये क्विंटल. हा ना दर आहे. छप्पनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो.
त्रेपन्न, चोपन्न, साडे चोपन्न, पंचावन्न, साडे पंचावन्न, छप्पन, सव्वा छप्पन.
काय भाव गेली हो तुमची? पासष्ट गेली का? घ्या सेट. माल सुपर आहे हा, एकदम भारी.
हो, लय बेकार काम आहे कुडायचं मांडल्यावर.
पासष्टशे दहा रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
छप्पन, सत्तावन्न,
पासष्टशे दहा रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पंच्याहत्तर, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, अठ्ठावन्न.
एवढी आहे ना. बारा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
हॅलो.
बारा हजार रुपये क्विंटल सुपर माल वाटाणा. अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वाटाणा अकरा हजार पाचशे आणि हा बारा. अच्छा, माल आहे. माऊली, कुठले? गाव कोणतं आपलं? गोंदे सिन्नर. धन्यवाद.